अयोध्येतील श्रीरामलल्ला प्राणप्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील महत्त्वाची मधला मारुती बाजारपेठ भगवीमय झाल्याचे दिसत आहे. याच अनुषंगाने शहरात सर्वत्र आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले आहे. प्रभू श्री रामचंद्र यांची प्रतिमा असलेले भगवे ध्वज आणि पताका यांची खरेदी करण्यासाठी अनेक युवक आणि आबालवृद्ध नागरिक बाजारपेठेत दाखल होत आहेत. उद्या अयोध्येतील मंदिरात श्रीराम लल्लांची प्राणप्रतिष्ठापना भक्तिमय वातावरणात संपन्न होणार असल्याने याचे भव्य स्वागत करण्याचे आवाहन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केल्यानंतर प्रत्येक जण भगवा ध्वज घेण्यासाठी बाजारात गर्दी केल्याचे दिसून येत आहे.